सध्याचं जग हे झपाट्याने बदलत आहे. आधुनिकीकरणाच्या, संगणकीकरणाच्या या युगात अत्याधुनिक यंत्रणा आल्यामुळे उद्योग व्यवसायातील जुन्या पूर्वापार परंपरा मागे पडून इतिहास जमा होऊ लागल्या आहेत. त्या
मी लोहार आहे. मी स- एक सर्व्हिस हायस्कूलमध्ये सर्व्हिस करून बी रविवारचं एक रयतांची सेवा करायची म्हणून एक धंदा वडिलांचा आहे, त्या धंद्याचं परंपरा चालवायची म्हणून तो धंदा मी चालू केलेला आहे. आणि तरी या रयतांची सेवा आता एक आम्ही जर बंद केलं तर याच्या पुढची पिढी बंद होईल म्हणून मी वडिलांचा धंदा चालू केलेला आहे.
हरी लोहार, शंकर लोहार आणि यल्लाप्पा लोहार आणि बाबू लोहार या चारी लोहार बांधवांनी पारंपरिक लोहारी व्यवसाय अबाधित ठेवला आहे.
आम्ही पूर्वीपासून आमचे आजोबा, पणजोबा, परत वडिलांनी, वडिलांचं झाल्यानंतर आता आम्ही हा व्यवसाय चालू केलो आहे. शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून आम्ही हा व्यवसाय चालू केलो आहे. परत शेतकऱ्यांची धावपळ चालू आहे आता सध्या. आता पाऊस अचानक थांबल्यामुळे शेतकऱ्यांची धावपळ एकदम जोरात वाढलेली आहे. तरी शेतकऱ्यांच्याकडून चार चार दिवस, दोन दोन दिवस असा टाइम घेऊन आम्ही त्यांनाही करून द्यायलो आहे.
तर शेतकऱ्यांची सोय करायलो आम्ही.
हलगा पंचक्रोशीतील शेतकरी सुगी चालू होताच आपापले विळे आणि शेतीची अवजारे धार काढण्यासाठी लोहार शाळेत घेऊन जातात. हलगा येथील लोहार शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे केवळ हलग्यातीलच नव्हे तर बेळगाव, शहापूर आणि हलगा पंचक्रोशीतील आठ दहा गावातील शेतकरी देखील या ठिकाणी अवजारांना धार काढण्यासाठी, दुरुस्ती करण्यासाठी येत असतात.
आणि आम्हाला येळे पाणी पाजायचं आहे, तर भात कापायची तयारी आहे. आणि आता लवारी कामामध्ये माणसं कार्यकर्ते कमी आहेत आणि यांनी एका शाळे सिद्धराय लवार यांनी एका शाळेमध्ये कार्य करतात आणि त्यांनी एक रविवार सुट्टी बघून एक आमची शेतकऱ्यांना मदत करण्याचा हे करतात. आम्ही त्यांना आग्रहानं बाबा तुमच्या मुलांना पण जरा ट्रेनिंग द्या असं आम्ही त्यांना म्हणायला लागलोय. तर ह्या कामगिरीमध्ये अं, युवा पिढी लक्ष देत नाहीत, त्यांनी ते शिकावं आणि आम्हाला शेतकऱ्यांना एक प्रोत्साहन द्यावं, नाही ते शेतकरी आम्ही काय करायचं समजत समजायला तयार नाही आम्हाला.
झालेलं आहे आणि आता दोन दिवस पाऊस गेलाय. ताबडतोब आम्ही भात कापण्यासाठी लवारकडे येले मेळा करून घेऊन आणि त्याने बी पाप काय बिचारा काय करूच, एकदम सगळे लोक आणून दिले तर आणि भातात सोडले तर बासुमती भात सरळ सराय मिरून सगळे दाणे सगळे खणी होऊन जात आहे. त्यासाठी आम्ही कापूस म्हणलो ते लवारकडे गेले तर त्यांची गर्दी लय आहे येळे करून घ्यायचं.
गावातली लोहार शाळा, लोहारी व्यवसाय मुख्य धंदा म्हणून कमी होत चालला तरी या हलग्यामधल्या लोहार शाळा आजही सुरू आहेत आणि त्या देखील शेतीची परंपरा दाखवणाऱ्या आहेत. Bureau report, Belgaum live.